जेव्हा पहलगामच्या शांत खोऱ्यात दहशतवाद्यांनी हिंदूंच्या रक्ताने हात रंगवले, तेव्हाच भारताने ठरवले, आता खूप झाले. 7 मे 2025 रोजी भारताने ऑपरेशन सिंदूरच्या रूपाने असा हल्ला केला की पाकिस्तानच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्याही थरथर कापतील. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आज आपण जाणून घेणार आहोत भारताच्या या शौर्यगाथेबद्दल, ज्याने दहशतवादाला धडा शिकवला आणि प्रत्येक भारतीय महिलेच्या सन्मानाचे रक्षण केले. 2 आठवड्यापूर्वी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला. त्यांनी हिंदूंची निवडकपणे हत्या केली, महिलांना विधवा केले आणि त्यांच्या कपाळावरील सिंदूर हिसकावून घेतले. एका महिलेनं तर त्या दहशतवाद्यांना आव्हान दिले, मला मारून टाका, पण त्यांनी तिला जिवंत सोडले, जेणेकरून ती भारताला सांगेल की त्यांनी तिचा पती हिसकावला. पण त्यांना काय माहीत, हा अपमान भारताला चिथावणारा ठरेल. 7 मे 2025च्या पहाटे जेव्हा संपूर्ण जग झोपेत होते, तेव्हा भारतीय हवाई दलाने आकाशात गर्जना केली. मिराज 2000, सुखोई 30, स्वदेशी तेजस आणि ब्रह्मोस मिसाईल्सनी पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळांना राख केले. रावळपिंडीपासून मुझफ्फराबादपासून मीरपूरपर्यंत प्रत्येक तळ उद्ध्वस्त झाला. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यांचे प्रशिक्षण केंद्र, शस्त्रांचे गोदाम आणि सायबर युनिट्स नष्ट झाले. हा हल्ला 2019च्या बालाकोटपेक्षा मोठा होता, कारण यावेळी भारताने पाकिस्तानला जगासमोर उघडे पाडले. पण हा हल्ला असाच करण्यात आला नव्हता. भारताने सॅटेलाइट इमेजेस आणि मानवी गुप्तचर माहितीच्या आधारे अचूक लक्ष्य निवडले आणि यशस्वी मॉक ड्रिलमुळे पाकिस्तान गोंधळात पडला. 6 मे रोजी भारताने 244 भागात मॉक ड्रिल जाहीर केले, ज्यामुळे पाकिस्तानला वाटले की ही तर युद्धाची तयारी आहे. पण हा भारताचा एक मास्टर स्ट्रोक होता. या ऑपरेशनला सिंदूर नाव का देण्यात आलं? कारण सिंदूर हे भारतीय संस्कृतीत वैवाहिक सौख्य आणि सन्मानाचे प्रतीक आहे. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी जेव्हा महिलांचे सिंदूर पुसले, तेव्हा भारताने ठरवले की हा अपमान सहन केला जाणार नाही. ऑपरेशन सिंदूर हे प्रत्येक विधवेच्या अश्रूंना उत्तर आहे, प्रत्येक भारतीय महिलेच्या सन्मानाचे रक्षण आहे. हा केवळ लष्करी हल्ला नव्हता, तर भारताच्या सांस्कृतिक संवेदनशीलतेचा आणि दहशतवादाविरुद्धचा दृढ निश्चयाचा विजय होता. ऑपरेशन सिंदूरने जगाला दाखवून दिले की भारत आपल्या लोकांचा, आपल्या सन्मानाचा आणि आपल्या सीमांचा अपमान सहन करणार नाही. पण हा विजय फक्त लष्कराचा नाही, तो प्रत्येक भारतीयाचा आहे. आज आपण आपल्या जवानांना सलाम करूया, ज्यांनी आपल्या सुरक्षेसाठी आपले प्राणपणाला लावले. जर तुम्हाला ही शौर्यगाथा प्रेरणादायी वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि तुमच्या विचारांना कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, भारत माता की जय. धन्यवाद.